पिंगुळी ग्रामस्थ हितवर्धक संघ मुंबई यांच्या विद्यमाने पिंगुळी गावातील ऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व दहावी बारावी पदवीधर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा परमपूज्य राहुल महाराज सभागृहात संपन्न झाला. पिंगुळी गावातील ज्येष्ठ नागरिकांना शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचाही शाल, श्रीफळ व गौरवचिन्ह देऊन गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला पद्मश्री पुरस्कार प्राप्त परशुराम गंगावणे व राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त गणपत मसगे हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले. पिंगुळी ग्रामस्थ हितवर्धक संघाने दर तीन वर्षांनी असा कार्यक्रम आयोजित करावा असे मनोगत गंगावणे यांनी व्यक्त केले. तसेच पिंगुळी ग्रामस्थ हितवर्धक संघ मुंबईचे अध्यक्ष चंद्रकांत बुदाजी धुरी यांनीही उपस्थितांचे आभार मानले. यावेळी पिंगुळी ग्रामस्थ हितवर्धक संघ मुंबईचे उपाध्यक्ष घनश्याम पाताडे, सचिव बाळा पिंगुळकर, खजिनदार चंद्रकांत अंकुश धुरी, पिंगुळीचे सरपंच अजय आखेरकर, दशरथ राऊळ, शंकर तेजम, भास्कर राऊळ, काशीनाथ निकम, संकेत धुरी, सुमती सामंत, अरुणा सावंत, नारायण राऊळ यांच्यासह पिंगुळी ग्रामस्थ हितवर्धक संघ मुंबईचे इतर सदस्य व पिंगुळी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.